लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत दारव्हा तालुक्यातील देऊरवाडी या गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत, जे प्रत्यक्ष लहानुजी बाबांचे भक्त आहेत आणि दर्शन झालेलं आहे बाबांचं त्यांचं. तर त्यांना त्यांच्या जीवन प्रवासात आलेले जे काही अनुभव आहे ते अनुभव आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा. इकडे पहा.
शंकर अर्जुन सोनवणे.
असं असं.
बरोबर, स्पष्ट जोराने बोला.
मूळचे रा
शंकर अर्जुन सोनवणे,
मूळचे राहणारे
देवरवाडीत.
देऊरवाडीचे आहे.
हो
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे आलेले अनुभव तुम्ही थोडक्यात सांगा.
हो हो, काय हरकत.
हे इकडे इकडे पहा, इकडे पहा. हां, सांगा.
मी माझ्यावर जजमेंटची तारीख होती आणि मी हरणार बुवा, मग हयरी हारतो आपण आणि तेरी हारतो.
बरं. हो हो
मग आप त्यांचे वकील लोक होते पार्टी समोरल्या पार्टीवाल्याचे, आपलं काहीच नव्हतं गरिबीची परिस्थिती असल्यामुळे.
हो
इकडे पहा.
तर मग मी काय करायचं बुवा, हे गावातले लोक चालले लहानुजी महाराजाच्या दर्शनाले, मग मी बी येतो बुवा.
हो हो.
तर मायावर मग समोरल्या माणसाला मला येऊ द्या बुवा. तर माय राजा उद्या ज जजमेंटची तारीख आहे.
हं. हं.
म्या असं मनाला ठरलं की यरी आपण हारतो बुवा तेरी हारतो, ते जरी आपल्याला जयला जा लागते तेरी जयला जा लागते.
हो हो हो
तर ह्या भक्तानं जर आपल्याला लहानुजी महाराजानं जर वाचवलं तर फार आनंद होईल,
हो हो. अशी इच्छा तुमची झाली.
माई अशी इच्छा झाली.
बरं.
आणि मी मग त्याच्यासोबत निघून गेलो.
हं.
तिथं निघून गेल्यावर सभा मंडपातनी दर्शनाले लोक बसले, मी मांडी घालून बसलो.
हं. हो
त्यावेळेस मला चमत्कार घडला की मी पूर्ण माझे डोळे उघडे नाही काहीच नाही, मला ते समाधी लागली होती.
हो. असं काय?
हो, फॅनच नव्हता एक दहा पंधरा वीस मिनटं, काहीच नाही.
हां. काय दिसे तुम्हाला त्याच्यात मग?
आकाशातून लहानुजी महाराजाची मूर्ती दिसे.
बापरे!
हो, लहानुजी महाराजाची मूर्ती दिसे. हो, ते मग लोकांना कुचके देऊन मध्ये उठवलं.
प्रत्यक्ष दर्शन दिलं. बरं.
का का बुवा इथं बसला न उठ उठून येणार निकाल दर्शन झाले त्याचे, चला बुवा हिंडायला जाऊ आपण.
सगळे उठून गेले. हो, हो.
तर उठवलं कुचके देऊन. तर मग काहून बुवा तू असा भिन्न झाला बुवा,
हो.
बस एवढं चमत्कार तिथं मला घडला.
हो. मग?
घडल्याच्या नंतर मग मी त्याला बुवा दोन दिवस मुक्कामी राहिलो.
हो.
मी म्हणलं तारीख केली गड्या, सोबतीला सांगितलं माझ्या जजमेंटची, आता पोलीसवाले येते मध्ये
हं, हं, हं.
पकडून नेते.
पकडून नेते.
बरं.
तर समोरले माणसं म्हणे बुवा आम्ही जमानात घेऊन तुले सोडून आणू, पैसे भरू.
हं. हो.
ठीक आहे बुवा म्हटलं. मग मग घरी आल्याच्या नंतर मग मी चला बुवा जाऊन पाहू आपण दाऱ्यामध्ये.
हो. हो.
मग गेलो कोर्टातनी. तर ते बाबू बाबू राय ते पु पुकारा देणारा, ते बोलले माशी, अरे म्हणे काय राजा म्हणे काल कालची तारीख झाली म्हणे तुझी, निर्णय तुझ्याकडून भेटला म्हणे, आणि काय करतं म्हणे तू आता पाय बरं म्हणे.
होकार देणारे. हो. हं, हं. हो.
म्या बाबूसाहेबचे आगे घ्या, हे पैसे घ्या, काही पैसे नको, कालच दिले म्हणे पैसे पुरे, तुम्ही पैसे नका देऊ, काहीच नका देऊ, म्हणजे तुमची तारीख तुमच्याकडून पूर्णपणे निर्णय झाला म्हणे.
बाबाजीने दिले पैसे.
मी आलं मी आलोच नाही, मी मी म्हणू मनात नाही, माझ्या मनात म्हणून मी त्याला कसं सांगू बाबूले, मी आलोच नाही तर माई ही तारीख कशी काय नेल.
म्हणजे कोणत्या हो. हो, हो, हो. हो, हो, हो. बरोबर आहे. हो.
मी त्यावेळेस ऐकून घेतलं.
हां. का हे बाबाजीनं बा हे केलं.
मग हो, मग कुठं आले म्हणे ते बाबू म्हणे, तुम्ही कुठं आले, वैकीचे होते, कुठं आले म्हणे.
हं. हो.
मी आलो माई आजी वारली म्हणलं इथं, म्हणून चला बा बाबूसाहेबाची भेट घेऊन घ्या.
हं. भेट घेऊन घ्यावा.
तर त्या बाबूसाहेबांनी काल सांगितलं.
बरोबर. हो.
मग ते वकिलानं बोलावलं, वकिलाला सांगितलं होतं, वकील तर ठेवलाच नव्हता मी, पण वकिलानं बोलावलं.
हो.
पहा बरं म्हणे, सरकारी वकील असून तुमच्याकडून निर्णय झाला म्हणे पुरा.
हं.
देवाची कृपा बाबा म्हटलं, लहान म्हणजे भगवानची.
हो.
हो हो असं काही नाही, वकील नाही, काही नाही, काही नाही.
तुमचा वकील नाही ना काही नाही. फार मोठ्या प्रसंगातून. बरं, केस कायची होती?
झगडा झालता, मी समोरल्याले मारलं होतं गावातच, समोरल्याले म्या झोडपा टाकला होता रस रट्टा त्याच्या डोक्यावर.
गावातच काय? हो.
असा झगडा झाला वावरात लेकराचा, शेतासाठी
हो काय? म्हणजे वावरातल्या शेतासाठी झाला होता का? बरं.
त्यानं बैलं चारले, वार उनगाचा आहे बुवा, बैलं चारले तर मी मारलं, मी मारल्यावर रिपोर्ट केला त्यानं.
हो. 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 मग त्याला मार लागला होता का चांगला?
हो, डोकसं फुटलं होतं.
असं असं.
हो, त्याच्यामुळे ते केस चालली होऊन गेलं.
हो. रागातमानं होऊन गेलं ते त्यावेळेस.
मग पस्तावलो मी, त्याने ते वकील मोकील ठेवला, सर्वच काही केलं त्यानं.
हो. पस्तावलं. हो. हो.
ते ते निर्णय पूर्ण माझ्याकडून झाला.
तुम्ही या प्रकरणात बाबाजीचा धावा केला आणि बाबाजीवर पूर्ण श्रद्धा, भक्ती, विश्वास ठेवला.
हो, त्यानं सांगितलं की मी स्वतः तिथं नसताना तिथं हजर आहो, तिथं बाबाजीच्या रूपात मला पाठवलं समजा.
हो.
तिथं हे हे कोर्टात हजर राहिले.
बरोबर.
मी हजर होतो तिथं, मी कुठं टाकड खेळला आणि त्या जजमेंटले तिथं हजर.
हो, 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 बरोबर. हो. हजर राहिले.
हां, आणि पैसे दिले,
एकाच वेळेस, एकाच वेळेस दोन ठिकाणी.
हा, एका शिवाय दोन ठिकाणी म्हणजे माझ्या माझ्याच रूपात मी तयार करून
पैसे दिले,
हो, पैसेही भरले
तयार पैसेही भरले,
पैसे भरले.
केसचे.
पैसेही भरले बाबूचे काय फी हे ते चहा पाणी.
केवढा मोठा साक्षात्कार घडवला बाबाजीनं.
हो हो हो, हे चमत्कार झाला.
पहा किती ह्या एवढ्या मोठ्या संकटात बाबाजी प्रत्यक्ष धावून आले तुमच्यासाठी.
हो हो, पूर्ण धावून आले. त्याने सांगितलंय बी वकील वकिलांना बोलावून तुम्ही राजा म्हणे वकील न ठेवता तुमचं.
किती शेती आहे तुमच्याकडं आता?
माझ्याकडे तीन एकर शेती आहे,
बरं बरं, ओलीत आहे का?
ओलीत केली मी आता या दोन वर्षात लहानुजी बाबाच्या कृपेनं मी केश नाही आली मला, काही नाही काही नाही काही नाही.
बरं
ते लोकांना इरी भेटते सरकारचे.
बरं, टाकरखेड्याला जात असता का तुम्ही?
पैदलवारीनं मी दहा वाऱ्या केल्या. हे पालखी मीच घडवली.
दहा बरे गावातून पालखीमध्ये सोबत जात असता.
नाही, पालखीच्या अगोदर दहा वर्षे चाललो मी, पैदल जाऊ इथून
असं काय, असं काय, वा.
हो.
ढोरे घेऊन
म्हणजे देऊरवाडीवरून?
देवळवाडीहून पैदल तिथपर्यंत दहा एक लोक जमा करू आणि त्याला घेऊन जाऊ मी.
वा. हो, एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस किलोमीटर जवळपास अंतर पडते ना?
हो हो, पैदल जाऊ, दोन चार ठिकाणी मुक्काम करून टाकरखेडले पोचू.
हो काय, वा.
तर लोक रस्त्याने जाताना शिवाय देत, हे पारधी चालले, लकायला खा कामाची भोकावर येते हे गावातले लोक.
हो. हं. हो हो हो, टिंगल टवाळ्या टिंगल टवाळ्या करतेस.
आता समजा सकाळी दिसलो आम्ही, हो टिंगल करत यायला तर गोटे मारायला पुरवते असे लोक बोलत.
हं. हं.
आम्ही कोणाला काही म्हणू नये, आमच्या रस्त्यानं चालले तर.
बरोबर. आता तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहान भक्तांना असं एक आव्हान नेहमीच करत असतो की अलीकडेच श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांनी लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत बांधकाम करण्याचा हाती घेतलेला कार्यक्रम आहे आणि त्याची प्रत्यक्षात सुरुवात झाली.
हो हो हो
अलीकडेच सत्तर ऐंशी दिवसामध्ये भरमसाठ म्हणजे कामाला वेग आहे आणि वेगवान रीतीने ते काम चालू आहे.
हो हो हो
तर सर्व लहानू भक्तांचं आपल्या असं एक आद्य कर्तव्य बनतं की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती, ज्या पद्धतीनं आपण अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा या योजनांना प्रतिसाद दिला संस्थांच्या, त्याच पद्धतीनं लहानू प्रसादालय या कार्याकरता सुद्धा आपण सहकार्य केलं पाहिजे.
हो हो
फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण तिथं अर्पण केली पाहिजे, असे एक आव्हान सर्व लहानू भक्तांना या माध्यमातून मी करतो.
केली पाहिजे. हो
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले, फार मोठा प्रसंग सांगितला तुमच्या आयुष्यातला तुम्ही, याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो, जय जय लहानुजी महाराज
समर्थ लहानुजी महाराज
आज की
की.
की जय.
जय.